70 फूट रोडवरील भाजी मंडईवरील अतिक्रमणाची कारवाई महानगरपालिकेने तात्काळ रोखावी, अन्यथा मुख्यमंत्री यांना घेराव घालणार असल्याची माहिती कॉम्रेड आडम मास्तर यांनी दिली आहे. सोलापूर शहरात घोंगडे वस्ती, विजापूर वेस, विजापूर नाका, फॉरेस्ट रेल्वे स्टेशन, नीलमनगर, जुना बिडी घरकुल, विमानतळ, बाळीवेस, अशोक चौक अशा विविध ठिकाणी रस्त्यावर किरकोळ भाजीपाला, फळे विक्रेते, चारचाकी फेरीवाले हे आपला स्वतःचा स्वयंरोजगार म्हणून भाजीपाला विक्री करतात. त्याचप्रमाणे सोलापूर शहरात तब्बल 40 वर्षापासून किरकोळ फळ विक्रेते यासाठी 70 फूट रोड भाजी मंडई येथे रस्त्याच्या दुतर्फा फुटपाथवर बसून स्थिर अथवा फेरी करत भाजीपाला, फळे विक्री करत आहेत. यावर त्यांचे व कुटुंबाचे प्रपंच अवलंबून आहे. परंतु सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण विभागाकडून दर 2-3 दिवसाला त्यांच्यावर कारवाई होते. कारवाई दरम्यान उदर उसने किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीमधून कलम भरून आणलेला भाजीपाला, फळे व जीवनावश्यक वस्तू याचा राजरोसपणे जागेवरच उद्ध्वस्त केले जाते. कारवाईच्या नावाने जप्त केले जाते. त्यामुळे त्यांच्यावर कर्जाचा बोजा होत आहे, तर कौटुंबिक उपासमारीची वेळ आहे. तरी प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी आडम मास्तर यांनी करत महानगरपालिकेवर त्यांनी आयुक्तांना निवेदन दिलं. त्यानंतर जिल्हा परिषद येथील पूनम गेटसमोर एका सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये आडम मास्तर यांनी आपल्या कॉम्रेड स्टाईलमध्ये जर अतिक्रमण नाही थांबलं तर मुख्यमंत्री यांची गाडी अडवू असा इशारा यावेळी दिला.
ते फळ विक्रेते बसून धंदा करतात, 40-50 शेतकरी धंदा करतात. 2017मध्ये महाराष्ट्र शासनाने GR काढला, भाजीपाला आणि फळ विक्रेते कुठेही बसून ते विक्री करू शकतात अशी GR आहे. पण महानगरपालिकेनं कोणालाही विश्वासामध्ये न घेता करोडो रुपये खर्च करून चिप्पा मार्केट केलं. तो चिप्पा मार्केट दारूचा अड्डा झालेला आहे. आतापर्यंत 2 मर्डर झालेले आहे. अनेकदा आम्ही भाजीवाल्याचं प्रबोधन करून त्या चिप्पा मार्केटमध्ये 3-4 वेळेला मार्केट बसवण्याचा प्रयत्न केला. 15 दिवस, महिना, 1.5 महिने बसले. रोज तर त्यांना 50-100 रुपये जर विक्री होत नसेल तर हे 200 माणसं मरायचं का?
या शहरामध्ये, राज्यामध्ये 2 नंबर धंदे करायला पूर्ण संरक्षण आहे, पण आम्ही वाहतुकीला अडथळा न करता भाजी विकणं गुन्हा आहे. म्हणून आज कमिशनरला सकाळी 10 वाजता भेटलो, 35-40 मिनिटं चर्चा झाली. त्यांनी लवकरच निर्णय देईन असं सांगितलं, परंतु या ठिकाणी अशा पद्धतीची वागणूक आहे. 4-4, 5-5 हजाराचा माल उचलून नेतात, त्या मालाचं काय होतं पत्ता लागत नाही. तिथं 2 अतिक्रमणाच्या गाड्या आणि पोलीस ठेवलेला आहे, कोणी त्या ठिकाणी भाजीपाला विकू नये. मग आम्ही काही दरोडे घालायचे का? जगायचं कसं आम्ही? अरे मुंबईमध्ये जावा, व्हीटी स्टेशन पुढे किती गर्दी आहे, प्रत्येक रेल्वे स्टेशनवर गर्दी किती आहे. पुण्याचं बघा, येऊन येणार आणि मुख्यमंत्र्याची गाडी विमानतळावर आपल्याला अडवावं लागेल. आणि अडवण्याकरता मी आणि ताई मेजर वाघासारखा समोर असू, आमच्या पाठीमागे तुम्ही थांबा, बघू गाडी कशी जाते.
याप्रसंगी माजी नगरसेविका ललिताई कलबुर्गी, ख्वाजा करजगी, ॲडव्होकेट अनिल वासम, रुक्मिणी कावळे, शांताबाई कोळी, चांद शेख, जाफर शेख, सादिक बागवान, उर्मिला वाघमारे यांच्यासह इतर पदाधिकारी व मोठ्या संख्येने भाजीपाला विक्रेते उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.